मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय शेंगदाणे आणि लाल मिरच्या घालून बोंबलाची. हे बघा, त्याच्यासाठी त्याच्यासाठी पन्नास ग्रॅम बोंबील घेतले, मूठभर शेंगदाणे घेतले, सहा सात लाल मिरच्या घेतलेल्या आहे, किचन किंगचा गरम मसाला घेतला आहे, तरीसाठी लाल मिरची तरीची मिरची घेतली एक अर्धा चमचा आणि अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि तेल. आता आपण बोंबील स्वच्छ कापून घेऊया आणि भिजवून ठेवूया. हे बघा, बोंबील स्वच्छ धुवून घेतले, बोंबील स्वच्छ कापून घेतले आपण. ते थोडं दहा मिनटं असे बोंबील आता पाण्यात ठेवूया, म्हणजे त्याच्यावरची जी मात माती आणि जी रेती आहे ती निघून जाईल आणि बोंबलाचा उग्रवास असतो बोंबलाला, तो सुद्धा आता निघून जाईल. हे बघा, आता आपण लाल मिरची आणि शेंगदाणे हे मिक्सरमध्ये आता एकत्र दळून घेऊया. हे बघा, आपण आता गॅस पेटून घेऊया. एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापून द्यायचं आहे चांगल्यापैकी. तेव्हा तेल तापलेलं आहे, आपण ते बोंबील स्वच्छ करून घेतले, ते बघ पाणी स्वच्छ करून घेतले. आता ते बोंबील टाकूया. थोडी हळद टाकून घेऊया, त्याचा वास येऊ नये म्हणून बोंबलाचा. गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आहे. बोंबील आपले भाजलेले ते काढून घेऊ. परत एक चमचाभर तेल टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकून घेऊ आपण त्याच्यात. जिरं तडतडलं आहे आता. त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. हा बघ, किचन किंग मसाला घेतला होता आपण, तो मसाला टाकून घेऊ. धना पावडर घेऊया, लाल मिरची तरीची मिरची ती घेऊया, टाकून घेऊया सगळं. गॅस मात्र लोच फ्लेमवर राहू द्यायचा आहे, मसाले जळण्याची शक्यता असते.
मसाल्यांना तेल सोडू द्यायचं आहे. चांगल्यापैकी मसाल्यांना तेल सोडू द्यायचं आहे. हे बघा, आपण आता <clears throat> शेंग शेंगदाणे आणि मिरचीची घेतली होती करून पेस्ट, ती टाकूया आता आपण त्याच्यामध्ये. वा, मोठा गॅस करून घेतला आता चांगले उकळी देऊया, उकळी येऊ देऊया. हे बघा, भाजी चांगली उकळी देऊया. कशी कशा प्रकारची तरी आली बघा, अतिशय सुरेख अशी तरी आलेली आहे. हे बघ, उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये जे भाजीला उकळी आली ते आता बोंबील टाकून घेऊ त्याच्यामध्ये. त्यामध्ये आता आपण बोंबील टाकून घेतलेले आहे. आपण त्यात बोंबील टाकून घेतलेले आता. हे बघ, आपण आता शेवट मीठ टाकून घेऊया. बा, अर्धा चमचा असं मीठ घेतले, मीठ टाकू शेवट आता आपण. हे बघा, आता भाजी शिजली का आपण बघूया. आपली बोंबीलची भाजी अजून एक पाच मिनटं उकळून देऊया त्यांना. हे बघ, आपण गॅसवरून भाजी उतरून घेतली, त्यात आता कोथिंबीर टाकलेली. हे बघा कशा प्रकारचा कलर आलेला आहे. हे बघा, अशा प्रकारची आपली भाजी तयार झाली. ही भाजी आपण <clears throat> बाजरीच्या भाकरी सोबत खाऊ शकतो, तांदळाच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.